गोकुल सोबत गोकुल महाराजांच्या पाठीमाग आहे त्याचं एक प्रतीक दिसत मी म्हटलं तसंच ना रयतेचा आज फॉर्म आहे जनतेचे उमेदवार म्हणून शाहू महाराज पुढे आलेले आहेत आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये देखील दिसून येईल की जनतेचा मॅन्डेट छत्रपती शिवाजी महाराज शाहू महाराजांच्याच पाठीमागे असतात जागेसाठी मुख्यमंत्र्यांना दोन दोन वेळा कोल्हापूर नाही मला वाटतं ते अपयश आहे कारण की आज त्यांना समजूत काढण्यासाठी चोवीस तास कोल्हापूरमध्ये राहावं लागलं परत फॉर्म भरून माझी ताकद आहे हे दाखवण्यासाठी त्यांना त्या ठिकाणी यावं लागलं याचा अर्थ उमेदवारांची ताकद नाही इथली ताकद नाही हे सिद्ध झालेलं आहे आणि म्हणून सगळ्यांना आणण्याची वेळ समजूत काढण्यासाठी त्यांना करावी लागली काय असेल चार जून काय शंभर टक्के तीन ते चार लाख मताधिक्यानं शाहू महाराज हे जनतेचे खासदार म्हणून लोकसभेमध्ये जाते आहे की अडीचशे मी परवा सुद्धा म्हणलं दोनशे चौदाच्या वर भाजप जाऊ शकत नाही आणि म्हणून हे फोडाफोडीचं चा राजकारण चालू आहे जनता कंटाळलेली आहे किती वर्ष काँग्रेसवर तुम्ही टीका करणार तुम्ही दहा वर्षात काय केलं तुम्ही सांगत नाही किंबोना महागाई किती वाढली सिलेंडरचा दर किती वाढला या सगळ्या गोष्टी तुम्ही सांगत नाही परंतु काँग्रेसवर टीका करताय काँग्रेसचं राहुल गांधींनी दिलेलं न्यायपत्र आपण बघितल्यानंतर लक्षात येईल की या देशातल्या जनतेला विश्वासाचं न्यायपत्र त्यांनी आणलेलं आहे इंडिया आघाडी विश्वासाच पात्र राहील महाविकास आघाडी विश्वासास पात्र राहील हे जनतेला कळलेलं आहे म्हणून हा उत्साह मान, मान आदे आदे ही जे मी तसं अपमान त्यांच्यामध्ये प्रचंड प्रमाणात त्या ठिकाणी सुरू आहे आता मतात त्याचा परिणाम आपल्याला दिसून येईल प्रचंड नाराजी त्या त्या गटांची आणि ते मतात शाहू महाराजांच्या बाजूने दिसत या निवडणुकीत उमेदवार आता निश्चितपणे मी म्हटलं तसं शाहू महाराजांचा जे काय या कोल्हापूरमध्ये योगदान आहे त्याचा पैरा भेटणार आहे आणि शाहू महाराज हे उमेदवार आहेत आणि म्हणून आम्हाला अपेक्षा आहे की निश्चितपणे लोक शाहू महाराजांच्या बाजूने विषय आता जनतेचा प्रतिसाद बघितल्यानंतर विषय कुणाचा होणार विरोधकांचा विषय होणार महाव्यतीचा विषय कट होणार आहे आणि कोल्हापूरची जनता खटक्यावर बोट जाग्यावर पलटी एक प्रश्न आहे काल एकशे आठ नगरसेवक नाही नाही आमच्याकडे देखील आजी माझी नगरसेवक प्रचंड आहे काल एकशे पाच जे मीटिंगला ला होते त्यातले साठ मला भेटून गेले राहते आ क आ। कणीदार <laughs> <ख़खँ, खमंगा. laughs> <गगँ, गोकुल्तु। हाँ? laughs> अगदी घरच्या सारख कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तू ताज्या घडामोडींसाठी आर के व्हीच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका